नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि माझ्या प्रिय प्रेक्षकांनो, जर तुम्ही शेती करता किंवा शेतकरी कुटुंबातून आला असाल आणि शेतीशी संबंधित प्रत्येक ताजी बातमी वेळेवर हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ उपयुक्त असला तर लाईक नक्की करा. अशाच खऱ्या आणि ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत हा आठ फेब्रुवारीच्या शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाच्या ताज्या बातम्या, ज्या थेट तुमच्या पिकांशी, भावांशी आणि भविष्यासोबत जोडलेल्या आहेत. तर भारत अमेरिका व्यापार करारावर शेतकऱ्यांचा विरोध ही नवीन बातमी आपण बघत आहोत. शेतकरी बांधवांनो, आठ फेब्रुवारीला एक मोठी बातमी समोर आली आहे. भारत आणि अमेरिका यांच्यात होणाऱ्या व्यापार कराराला ट्रेड डील असे म्हणतात. देशभरातील शेतकरी संघटनांनी जोरदार विरोध दर्शवला आहे. शेतकरी संघटनाचं म्हणणं आहे की हा करार लागू झाला तर परदेशातून स्वस्त शेतीमाल भारतात येईल आणि त्यामुळे भारतीय शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. याच कारणामुळे बारा फेब्रुवारी रोजी शे देशव्यापी शेतकरी आंदोलन करण्याची घोषणा करण्यात आली आहे. दुसरी बातमी आहे शेतकरी बांधवांनो, सरकारचा खुलासा आहे की शेतकऱ्यांचे हित सुरक्षित आहे. या मुद्द्यावर केंद्र सरकारकडूनही स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्ट सांगितलं आहे की भारत अमेरिका व्यापार करारात शेतकऱ्यांचे हित जपले जाईल. सरकारच्या म्हणण्यानुसार तांदूळ, दूध, धान्य आणि अत्यावश्यक शेती उत्पादने यांच्यावर थेट परिणाम होणार नाही. मात्र शेतकरी संघटनाचा सवाल असा आहे की हे आश्वासन प्रत्यक्षात कितपत अंमलात येणार हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. यांक याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तर दुसरी बातमी आहे की शेतीमाल आयातीवरील करात बदल. आठ फेब्रुवारीची आणखी एक महत्त्वाची बातमी म्हणजे सरकारने काही शेतीमालाच्या आयातीवर कर म्हणजेच इम्पोर्ट टॅक्स पुढील दहा वर्षात टप्प्याटप्प्याने कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारचं म्हणणं आहे की बाजारात स्पर्धा वाढेल, शेतकऱ्यांना नव्या संधी मिळतील. पण शेतकऱ्यांना भीती आहे की परदेशी माल स्वस्त झाला तर देशांतर्गत शेतमालाला कमी भाव मिळू शकतो. ए पी एम सी बाजारभाव अपडेट. तर आता पाहूया आजचे बाजारभाव. आठ फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील ए पी एम सी बाजारमध्ये डाळिंबाची आवक समाधानकारक राहिली. केळीचे भाव स्थिर होते. आल्याची आवक वाढल्यामुळे भावात थोडी घसरण दिसून आली. याचा अर्थ असा की आज बाजारात माल जास्त असल्यामुळे भावावर थोडा दबाव आहे. शेतकऱ्यांना सल्ला दिला जातो की घाईघाईने माल विकू नका, रोजचा बाजारभाव नक्की तपासा.
शेतकऱ्यांसाठी आज महत्त्वाचे मुद्दे म्हणजे आजच्या बातमीतून हे स्पष्ट होतं की आंतरराष्ट्रीय निर्णयांचा थेट परिणाम शेतीवर होऊ शकतो. शेतकरी आंदोलनाची शक्यता वाढत आहे. बाजारभावावर सतत लक्ष ठेवणं गरजेचं आहे. योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तरच आपला फायदा होतो. शेतकरी बांधवांनो, शेती ही फक्त कष्टाची नाही, योग्य माहितीची लढाई आहे आणि योग्य माहिती मिळवण्यासाठी आणि अशाच आपल्या चॅनलला तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसरं म्हणजे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला रोज मिळतील शेतकऱ्यांसाठी ताज्या बातम्या, बाजारभाव अपडेट, सरकार योजनांची अचूक माहिती. धन्यवाद. जय शिवराय मित्रांनो.